नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपण ज्या गोष्टीची इतक्या दिवस आतुरतेने वाट पाहत होतो ती गोष्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुभेदारांच्या इथले सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात तेव्हा सायली आणि अर्जुन पूर्ण आजीच्या पाया पडतात. सायली बोलते, हॅपी मदर्स डे पूर्ण आजी, तुमच्या दोघींनाही माझ्याकडून आमच्याकडून हॅपी मदर्स डे असं बोलून सायली अर्जुन कल्पनाच्या पाया पडत असतात. पण आता कल्पना आशीर्वाद न देताच तिथून निघून जाऊ लागते. त्यावर आता सायली बोलते, आई, मला आईचं प्रेम फक्त तुमच्याकडूनच मिळालंय. तुम्हाला भेटेपर्यंत मला आई काय असते हे माहीतच नव्हतं. आई कशी असते ते मला कळतच नव्हतं. तिच्या रागातही प्रेम असतं म्हणून मला हे कधीही माहीत नव्हतं. आई हे सगळं तुम्हाला भेटूनच मला अनुभवायला मिळालं आणि मला मान्य आहे की तुम्हाला माझ्या पाठीवरून हात फिरवायची इच्छा नाहीये, पण निदान आशीर्वाद तरी द्या. सायलीच्या बोलण्यावर कल्पनाच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात. अर्जुनच्याही डोळ्यात पाणी येतं. तर येणाऱ्या भागात कल्पना आता आपल्याला खूप मोठा पश्चाताप झालेला आहे. कल्पना सायलीचा स्वीकार करून तिला तिचा मान देणार आहे. तसेच मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कल्पना सायलीला आशीर्वाद सुद्धा देते. त्यामुळे आता पुढे खूपच छान छान ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. तर तुम्हाला मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.